पण आज सुद्धा जेव्हा मी I C यूमध्ये एखादी डेथ डिक्लेअर करतो तेव्हा मी अधिक पाच मिनटं तयारी करून जातो.
पेशंट डॉक्टरचा जो रिलेशन असतं किंवा जे तपासण्या असतात याच्यामध्ये आता जे गुगल आलेलं आहे मध्ये, हे किती तुम्हाला मारक तारक वाटतंय?
शेवटी पेशंट बरं, आजार पण बरं होईल, पेशंट नाही बरा होणार.
हां, डॉक्टर म्हणून तुम्ही अपडेट कसे होता?
साधं उदाहरण सांगतो, एखाद्या खेडेगावातल्या आजीला तुम्ही काय ग म्हातारे म्हणता तर तिला ते आवडतं, ते तिला आवडतं.
<laughs> पेशंट साठी काही आचारसंहिता गरजेची आहे का?
पुलंचे फार छान भाषण आहे. त्या भाषणाचं हेच आहे की गप्प राहा.
<laughs>
नवीन शोध, नवीन गोष्टी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स या सगळ्या गोष्टीचा वापर प्रत्येक क्षेत्रामध्ये व्हायलाच पाहिजे.
मी ज्या डॉक्टरकडे गेलो तो डॉक्टर योग्य आहे की नाही हे कसं ओळखायचं?
ओबेसिटी ही मी चेष्टेची गोष्ट म्हणतच नाही.
पण आता ओबेसिटी ओळखायची कशी? नुसतं लठ्ठपणा.
सो कायम मला असं वाटतं की medicine is not only a science, there is a art beyond that science.